पवित्र या शिवभूमीमध्ये आपल्या मातीला परंपरा आहे, आपल्या मातीला इतिहास आहे आणि या इतिहासाची उजळणी करण्यासाठी ज्या मोरे कुटुंबांनी आपली उभ्या आयुष्याची व्यवस्था समाजासाठी अर्पित केली, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविद्या परोपकार, परोपकार करणारी मंडळी आपल्या समोर आहेत, ज्याच्यामध्ये सर्वश्री पुरुषोत्तम महाराज मोरे, माणिक महाराज मोरे, ज्यांनी यजमान पदाची जबाबदारी आपल्या खांद्यावर आपल्यापर्यंत पोहोचवली आहे, ते महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायामध्ये अतिशय कर्तव्याचं काम ज्यांनी अनेक वर्षातून केलं ते आदरणीय छोटे माऊली म्हणजे माऊली महाराज कदम, आदरणीय तुळशीराम महाराज सरकटे, आदरणीय गंगाराम बुवा, आदरणीय सर्व असलेले हरिभक्त परायण वारकरी महाराज मंडळी, भजनी मंडळी असेल, कीर्तनकार असेल आणि आपण सर्व संप्रदायातली मंडळी, सन्माननीय आदरणीय दिलीपरावजी ढमढेरे, बाळासाहेबजी दांगट, अतुलजी बेनके आणि सर्व जिल्हा परिषदचे सर्व आजी माजी पदाधिकारी, आजी माजी सभापती, या तालुक्याच्या जडणघडणीमधले असलेले सर्व सन्मान्य असलेले पदाधिकारी, या उत्सव कमिटीचे सर्व सन्मान्य असलेले व्यवस्थापन आपल्या खात्यावर घेणारे सर्व आमचे सहकारी, उपस्थित बंधू भगिनी, पत्रकार बंधू आणि भगिनी, मी नावं सर्वांची मुद्दाम का कमी केली तर माझ्या आधी अतुल शेट्टी जवळजवळ सर्वांची नावं घेतलेली आहे. खरं तर मी नावं घेत घेतच आयुष्यात मोठा झालो. मी कधीतरी नावं घेतो अशातला भाग नाही, मी नेहमीच नावं घेतो. आज वेळ तो नाहीये, आज परिस्थिती नाहीये. माऊली महाराज तुम्हाला धन्यवाद देतो. चैतन्य महाराजांच्या बाबतीतला हा जो घटना आहे याची खरं तर मला आज आठवण झाली ती हरिभक्त परायण आमचे रामदासजी मोरे, बोकसबाग आपल्या सर्वांना आठवत आहे. या व्यक्तिमत्वाने इथून पायी दिंडी चालू केली, पालखी चालू केली आणि खूप दिवस झाले त्याचा त्या ठिकाणी हट्ट आहे की हा जो अनुग्रह भेटला हा अनुग्रह सर्वश्रेष्ठ होता. वारकऱ्यांच्या तोंडातला शब्द काय, एकच शब्द आहे वारकऱ्यांचा, भूमंडळात कुठे जा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी हा शब्द. आणि हा अनुग्रह देणारं व्यक्तिमत्व, ह्या परिसर, हा जागा, ही भूमी ही तशी झाकळली गेली.
आणि झाकळली गेली. पण मला असं वाटतं कधी कधी 400 वर्षांच्या या मोगल साम्राज्याचा जसा छत्रपती शिवरायांचा जन्म झाला तसं या यजमान पदाचा निरोप घेऊन आदरणीय छोटे माऊली आपल्यापर्यंत आले, त्यांना धन्यवाद देणं ही आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. आणि तुम्ही केलं, करून दाखवलं. हा मोठा कार्यक्रम आहे, हा एकट्या दुकट्याचा काय विषय नाही, सगळी मंडळी आपण हातभार लावणार आहे. पण मला चिंता माणसांची आहे, पैशाची नाही. पैशाची चिंता मला कधीच वाटली नाही. चिंता मला नेहमी माणसांची वाटते. राजाराम महाराज, आपण सगळे निरोप देऊन कशी माणसं गावागावांमध्ये कसं प्लॅनिंग आपण सर्वांनी मनावर घेतलं पाहिजे. कारण हा सोहळा कुणाचा आहे? हा सोहळा आहे माऊलींचा आणि संत तुकाराम महाराजांचा. हा सोहळा देखणा व्हायलाच पाहिजे, ही आपल्या सर्वांची जबाबदारी. ही वस्तुस्थिती आपण जाणून घेतली पाहिजे. आजपासून आपण सगळं विसरलं पाहिजे आणि प्रत्येकाने गावाच्या जबाबदाऱ्या घेतल्या पाहिजेत. सगळे इथं येऊन बसताना म्हणणार का आता नियोजन झालं तर ते नियोजन आम्हाला मान्य नाही. नियोजनाचा अर्थ काय आहे?
कार्यक्रमात
मी यावेळेला अपक्ष निवडणूक लढलो, तुम्हाला सांगतो महाराज, राजकीय मी झाली अपक्षाच्या, ती ह्याच भूमीमध्ये झाली चैतन्याच्या, आणि म्हणून हा विजयाचा हार माझ्या गळ्यामध्ये आला महाराज, हे मला सांगायचं आहे. त्यामुळे आपल्याला नियोजन करावं लागणार आहे सर्वांना.
सगळे न्यायचे.
आणि पैसा हा ज्या पद्धतीने लाखो रुपये येतील त्याप्रमाणे शून्य व्यवस्थेच्या पासून 1 रुपयाचं शेवटी ते ममत्व आहे, शेवटी ती देणगी आहे, सर्वांची आपल्याला स्वीकारायची आहे.
हो, संध्याकाळी पैसे आहे आणि सगळे ते घेऊन जायचे.
आपण पैशामध्ये कमी पडणार नाही, मला त्याची चिंता नाही. आणि कमी पडला तर हा जुन्नर तालुक्याची आमदारकी त्या मात्र पलंगाला खांदा दिल्याशिवाय राहणार नाही जिथं पैशाची कमतरता येईल. पैशाचा कमतरता नाही येणार. अडचण काय आहे तर आपल्याला प्लॅनिंग करावी लागेल. उच्चांक आतापर्यंतच्या महाराष्ट्रातल्या सगळ्यात उच्चांकाच्या गर्दीचा रेकॉर्ड कोण मोडेल तर ते चैतन्य महाराजांची भूमी मोडेल, छत्रपती शिवरायांची भूमी तो उच्चांक करेल. अशा पद्धतीची भावना घेऊन आपल्या सर्वांना आता कामाला लागलं पाहिजे.